एक वीरत्व त्यांनी दाखवून दिलं. हा मुक्तीचा संग्राम आज इथून सुरू होत आहे. हे आकाशाच्या सूर्या, हे डाही पिसांनो, हे धर्म मार्गरांनो, बघा बघा, गलित गात्र झालेला हा निर्जीव समाज, यामध्ये प्राण फुंकून मी त्यांना जिवंत केलं.
संघर्ष करत होतो, जेलमध्ये जात होतो, लाट्या काट्या खात होतो, अश्रुधुराच्या नळकांड्या आमच्यावर फोडल्या, पाण्याचे फवारे आमच्यावर मारले. हे आंदोलन किंवा नामा विस्तार किंवा नामांतर हे फक्त विद्यापीठाची पाटी बदलण्यापुरतं नव्हतं, तर खरं म्हणजे हे आंदोलन हे या विद्यापीठाच्या, आमच्या बाबासाहेबांच्या अस्मितेचा हा प्रश्न होता.
मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर या 31व्या वर्षानिमित्त नामांतर योद्धा पुरस्काराने अनेक मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. त्यावेळी आपण बघतो आहे, सामाजिक न्यायमंत्री राहिलेले Chandrakant handore यांची उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते जे शहीद झालेले आहेत त्यांनाही अभिवादन करण्यात आले होते. त्यांना पुष्पांजली अर्पण करून जे शहीद योद्धे होते त्यांना एक अभिवादनपर कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर जे योद्धे होते त्यांनाही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आपण बघतो आहे, नामांतर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतायत. त्यावेळी H.M desarada sir असतील, ससो असेल, खंडाळकर सर, असे अनेक मान्यवर H.M desarada sir अभिवादन करत आहेत. खरं तर खूप सुंदर असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमानिमित्त काय काय घडलं आहे आपण बघतो आहे. घोषणा देण्यात आल्या, जय भीम जय भीम. आणि नामांतर दिनानिमित्त आपण बघतो आहे का कशा पद्धतीने अभिवादन करण्यात आले आहे. त्यावेळी अनेक मान्यवरांनी घोषणा दिल्या आहे. समता परिषदेच्या सैनिकांनी सुद्धा जय भीमच्या नावाने श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. आपण बघतो आहे कशा पद्धतीने हा जय भीमचा नारा देण्यात आलेला होता. तर आपण या कार्यक्रमाचं अनेक मान्यवरांना नामांतर योद्धा जसं H.M desarada असेल, बाबा भांड H.M desarada यांचा सत्कार करण्यात आला. त्याच पद्धतीने बाबा आढाव असतील, अनेक मान्यवर यांची उपस्थिती होती. आपण बघतो आहे कशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीनंतर आपण बघतोय कार्यक्रमाला काय काय घडलं.
जय भीम, जय संविधान. या लढ्यात आपले योगदान.
अस्पृश्य वर्गाची परिषदेचा दुसरा दिवस, महाडचा तो संग्राम मला आजही आठवतो. परिषदेच्या दुसऱ्या दिवशी एकूण 18 ठराव पास झाले.
चौदा तळ्याचं पाणी अस्पृश्यांना खुलं करण्यात यावं असं जे असताना सुद्धा वहिवाट सुरू केलेली नव्हती आणि म्हणून वहिवाट सुरू करण्यासाठी आम्ही महाडच्या पेठेतून चौदार तळ्याकडे निघालो. चार चारच्या तुकडीने माझ्या मागे समस्त परिषदेतील माझे बंधू बांधव निघाले. आम्ही चौदार तळ्यावर पोहोचलो आणि सगळं काठावरती हजारो नेत्र माझे प्रत्येक कृती, प्रत्येक हालचाल बघत होते, डोळ्यात प्राण आणून बघत होते. चौदार तळ्याचं पाणी निश्चल शांत होत. हे चौदार तळ्या, आजपर्यंत तू आणि आम्ही दोघांना अस्पृश्य होतो. तुला हा दगडी उंबरठा ओलांडून आमच्याकडे येऊ देता आलं नाही, येता आलं नाही आणि हजारो वर्षाच्या ह्या गुलामगिरीच्या साखळदंड आमच्या हातापायात असताना त्या तोडून आम्हाला तुझ्याकडे येता आलं नाही. पण आज हे सर्व बंध तोडून आम्ही आज तुला प्राशन करण्यासाठी आलो आहोत. मित्रा, आज मी तुला प्राशन करणार आहे आणि तू सुद्धा माझ्या अंतर्गत प्रवेश करून मुक्तीचा आनंद साजरा करूया आपण. <laughs> चित्रे चित्रे बघा, सुरबा नाना, सुरबा नाना बघा, यांना माझं भाषा कळली. सुभेदार सावरकर बघा, यांना माझ्या भाषा कळली, कारण ही सुंदर जलतरंगे त्या शेवटपर्यंत सांगत आहेत जाऊन, या मित्रांनो मला प्राशन करा. आलो मित्र तुला प्राशन करण्यासाठी. पाणी घ्या. आणि हजारो हात पाणी घेण्यासाठी सरसावले. हजारो वर्षाची मुक्तीची तहान भागू लागले. एक वीरत्व त्यांनी दाखवून दिले. हा मुक्तीचा संग्राम आज इथून सुरू होत आहे. हे आकाशाच्या सूर्या, हे दाही दिशांनो, हे धर्म मार्गणांनो, बघा बघा, गलित गात्र झालेला हा निर्जीव समाज, यामध्ये प्राण फुंकून मी त्यांना जिवंत केलं, त्यांना मुक्त केलं आणि मुक्तीचा श्वास त्याच्या अंतरंगात भिनला आणि आज तो मुक्तीचा उत्सव साजरा करीत आहे. आता क्रांतीचा निखारा विझू देता कामा नये.
भिजू देता कामा नये. हा मुक्तीचा श्वास घेऊन प्रत्येक जण इथं म्हणत आहे की हो, आम्ही या भारत भूमीचे रणवीर, रणशूर, रणधीर, रणयोद्धे असून आम्हीही भारतीय नागरिक आहोत, आम्हीही भारतीय नागरिक आहोत. निखारा ठेवत राहिलं पाहिजे, संघर्ष झाला पाहिजे आणि तो शेवटापर्यंत झाला पाहिजे. हजारोंनी पाणी ग्रहण केलं आणि हे कशामुळे घडलं माहिती? खळबंद पायातील साखळ दंड तळातळ तुटले, तू ठोकताच दंड. आणि मग झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, मोकळे. उद्धरटी को भीमा तुझ्या जन्मामुळे.
मला खूप आनंद झाला. खरं म्हणजे मला हा पुरस्कार रतन भाऊनी आणि ससो खंडाळकर साहेबांनी 2022 ला दिला होता, परंतु शरद यादव माझे नेते, त्यांचं निधन झालं आणि त्यामुळं मला त्यांच्या प्रेत यात्रेमध्ये सहभागी व्हावं लागलं. 12 जानेवारीला रात्री त्यांचं निधन, 13 जानेवारीला मी दिवसभर त्यांच्या प्रेत यात्रेसोबत होते आणि 14ला माझी मानसिकता नव्हती म्हणून मी काही त्या दिवशी आले नव्हते. त्यामुळे तो पुरस्कार मला त्यांनी आज दिला. खरं म्हणजे मी पुरस्कार स्वीकारत नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर आंबेडकरांच्या विद्यापीठाच्या नामांतराचा हा सत्कार, नामविस्ताराचा, म्हणून मी हा स्वीकारला.
सर्वांना जय भीम आणि उपस्थित सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
आणि खरं म्हणजे खूप महत्वाची बाब आहे ही, कार्यकर्त्याचं मनोधैर्य वाढवणारी गोष्ट आहे.
बऱ्याच वेळेला कार्यक्रम सुरू आहे, बरोबर अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी झालेला.
कुणीतरी कुणीतरी कौतुक केलं पाहिजे, कौतुकाची पाठीवर थाप कुणीतरी मारली पाहिजे. आम्ही त्यावेळी लढत होतो, संघर्ष करत होतो, जेलमध्ये जात होतो, लाट्या काट्या खात होतो, अश्रुधुराच्या नळकांड्या आमच्यावर पडल्या, पाण्याचे फवारे आमच्यावर मारले.
आपण सकाळपासून बसलेलो आहोत. बंधू आणि भगिनीनो, तुम्हाला सांगावं असं वाटतंय, आपण सकाळपासून बसलात, परंतु तुमच्या चेहऱ्यावर एवढा सुंदर कार्यक्रम, एवढा चांगला दिवस, परंतु थोडीशी उदासीनता आलेली दिसते.
हे आंदोलन किंवा नामविस्तार किंवा नामांतर हे फक्त विद्यापीठाची पाटी बदलण्यापुरतं नव्हतं, तर खरं म्हणजे हे आंदोलन हे या विद्यापीठाच्या, आमच्या बाबासाहेबाच्या अस्मितेचा हा प्रश्न होता.
का तर तुम्ही थोडे 2-4 घंट्यापासून बसलेला आहात. परंतु विचार करा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाबाई आंबेडकर यांनी आयुष्यभर किती त्याग, किती त्रास, काय काय दुःख सहन केलं असेल, एक थोडीशी जाणीव ठेवा.
मला असं वाटतं की बाबासाहेबाची अस्मिता ही मराठवाड्याच्या अस्मिते इतकी नाही, पण त्याच्यापेक्षा थोडी जास्त आहे.
आपल्या समोर अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत.
बाबासाहेबांनी मिलिंद महाविद्यालय काढलं नसतं तर कदाचित विद्यापीठ निर्माण व्हायला संधीच मिळाली नसती.
संपूर्ण महाराष्ट्रात हा कार्यक्रम गाजत आहे.
आणि म्हणून बाबासाहेबांचे आमच्यावर अनंत उपकार आहेत, डोंगरा एवढे उपकार आहेत.
हे नाटक एकाचं नाटक आहे.
हे विद्यापीठ स्थापन करण्यामध्ये त्यांचीच प्रेरणा हे आहे.
संपूर्ण महाराष्ट्रावर नाटक गाजतंय. मिलिंद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी कुमारी प्रेरणा खरात सादर करत आहे.
आणि मला असं वाटतं की ही प्रेरणा घेऊनच खरं म्हणजे मला असं वाटतं की विद्यापीठाचं नाव जागतिक कीर्तीवर गेलं पाहिजे, नवीन नवीन अभ्यासक्रम तिथं आले पाहिजेत, कला शाखा, विज्ञान शाखा याच्या पलीकडे जर विद्यापीठ जाणारच नसेल तर मग बाबासाहेबांचं नाव दिलं काय न दिलं काय फारसा फरक पडणार नाही.
आपण आताच ऐकलं या ठिकाणी नागपूर लोकांच्या माती संघ ती लोकांची नाळ जुळलेली आणि ते माणसं किती मोठे झाले, त्यांची चळवळ, त्यांची झिजवलेलं रक्त, त्याची ती फळं आहेत. नामांतर लढ्यासाठी अनेकांनी आपलं बलिदान तर दिलं दिलं, परंतु अनेक लोकांची घर उद्ध्वस्त झाली, अनेकांचे स्वप्न उघड्यावर पडले.
मला असं वाटतं की या विद्यापीठामध्ये अतिशय दर्जेदार असे अर्थतज्ञ, जागतिक कीर्तीचे विद्यार्थी तयार होणं, घडवणं त्यांना ही जबाबदारी प्रशासनाची आहे.
गवळे सरांनी नागपूर जेव्हा लॉंग मार्च आणला होता, त्या लॉंग मार्चला राहिली सिंदखेडा तालुक्यातील राहिली या गावी मलप्रभा नदीवर अडवण्यात आलं आणि तिथे आपल्या आया बहिणीवर पोलिसांनी लाठीमार केला होता.
परंतु आता तर 2014च्या नंतर आता विद्यापीठामध्ये सरळ सरळ RSS ला मानणाऱ्या लोकांचं प्रभुत्व त्या ठिकाणी निर्माण होत आहे. ज्यांनी जे शिक्षणाच्या बाबतीत त्यांची प्रवृत्ती ही फॅसिस्टांची आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे व्हायला नको.
त्या लढ्यामध्ये माझे आजोबा नाथाजी खरात यांचं डोकं फुटून एक हात मोडला होता.
आमच्या विद्यापीठाचा दर्जा तोच असला पाहिजे जो बाबासाहेबांच्या नावाला शोभेल, एवढं सांगते आणि थांबते.
गवळे सरांच्या खांद्याला खांदा लावून ती मंडळी लढत होती आणि आम्ही या चळवळीचे लेकर आहोत. मी ही मिलिंद महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे.
जय भीम.
अनुभवाबद्दल एक
आपला समाज जर एक झाला, आपल्या समाजासारखी ताकद या देशात कोणीच निर्माण करू शकत नाही.
नामांतराच्या लढ्यातला आमचा अनुभव खूप थरारक अशा पद्धतीचं आंदोलन, 17 वर्ष हा लढा लढला गेला.
परंतु दुर्दैव असं की आम्ही गटातटात वाटल्या गेलो.
इतकंच नाही तर ह्या आंदोलनामध्ये गावागावामध्ये खूप संघर्ष पेटला.
यासाठी एक छोटीशी कविता सादर करतो आणि आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करू.
स्वतः बाळासाहेब ठाकरेंचा त्या ठिकाणी एक व्हिडिओ आज व्हायरल झालेला आहे की ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ.
धोका देऊन समाजाला फुकटलं गिळताना पाहिले, धोका देऊन समाजाला फुकटलं गिळताना पाहिले, काही जण स्वार्थापायी मनुवाद्यांना मिळताना पाहिले.
तर आम्ही त्यावेळेस त्यांना प्रत्युत्तर देत होतो, आमच्या नसेल घरात पीठ पण आम्ही घेऊच विद्यापीठ, ही स्लोगन आम्ही त्यावेळेस दिली.
अरे धोका देऊन समाजाला फुकटलं गिळताना पाहिले, तर काही जण स्वार्थापायी मनुवाद्यांना मिळताना पाहिले.
पायी चाललो जोगेंद्र कवाडे सरांच्या लॉंग मार्च मध्ये. या लढ्यामध्ये रतन पंडागळेंचं औरंगाबाद म्हणून खूप मोठं योगदान आहे.
कुणी समाजाला फोडताना पाहिले, कुणी समाजाला फोडताना पाहिले, तर कुणी पन्नागडे साहेबांसारखे तळमळीने एक एक भीम सोडताना पाहिले.
आता संभाजीनगर ते झालं असलं तरी त्यावेळेस ते औरंगाबाद आहे, त्याचं खूप मोठं योगदान आहे. रतननी पण खूप मोठं काम या संघर्षामध्ये केलेलं आहे.
कुणी सत्तेसाठी लढताना पाहिले, तर कुणी बेलाज झाले, निळा झेंडा.
धन्यवाद.